आम्ही सर्व शेतकरी 2081314 DP number येथील असून ही DP कायम वारंवार जळत होती. तर साहेबांनी आम्हाला या ठिकाणी उपाध्याय साहेबांनी सांगितलं की तुम्ही कॅपॅसिटर बसवा. कॅपॅसिटरमुळं आमचा इतका फायदा झाला का DPचा फेज, त्यानंतर DP आवाज देत नाही, लिंक जात नाही आणि मोटरी पण एकदम व्यवस्थित चालतात आमची.
मोटरी व्यवस्थित चालते.
आम्ही खुश आहे याच्यावर बस. आमच्या या ट्रान्सफॉर्मरवरती 17 मोटरी असून त्यात 4 मोटरी फॉल्टी होत्या. तर आम्ही त्यांचा फॉल्ट काढला आणि कॅपॅसिटरमुळं एकदम व्यवस्थित चालू राहिलं मोटरी पण, काहीच अडचण नाही. आता DP आवाज पण देत नाही आणि मोटरी पण एकदम व्यवस्थित चालतात.
कोल्हेवाडी येथील वाकचौरे वस्ती या ठिकाणी ह्या ठिकाणावरील DTC वारंवार फेल होत होता. फेल होण्याचे कारणे शोधण्यासाठी आम्हाला श्री उपाध्ये साहेब यांनी मार्गदर्शन केलं. त्यानंतर आमच्या सर्व टीमने तेथील विहिरीवरील सर्व मोटरी चेक केल्या आणि चेक केल्यानंतर आम्हाला त्या 4 बॉडी आर्ट सापडल्या. त्या बॉडी आर्ट कट केल्यानंतर सर्वांना आम्ही सांगितले की कॅपॅसिटर बसवायचे आणि बसवल्यानंतर तुम्हाला फरक जाणवेल बघा. मग त्या पद्धतीने त्यांनी सर्व शेतकऱ्यांनी त्यांच्या वीज पंपांना कॅपॅसिटर बसवले. कॅपॅसिटर बसवल्यामुळे तेथील DPचा आवाजसुद्धा बंद झाला. फेज जाण्याचे प्रमाण खूपच कमी झालं, नाही जात म्हटलं तरी चालेल.